खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. वाकडपाडा येथे आदिवासी विकास संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलेला लोकजागर व समाजातील गुणवंतांचा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा परिषद शाळा वाकडपाडा येथे नवीन बांधकाम असलेल्या स्टेजला माजी आदिवासी विकास मंत्री व आदिवासी समाजाचा नेता मधुकरराव पिचड साहेब सांस्कृतिक कला मंच नामकरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदीप वाघ व वक्ते भरत घारे, प्रियंका मेरंदे या मुलीने आद्य क्रांतिकारकांच्या जीवनावरती मार्गदर्शन केले. तसेच लोकजागर कार्यक्रमात आदिवासी गायक संदीप गवारी व आवाज महाराष्ट्राचा गायक मनोज गांगुर्डे यांनी आदिवासी गीतांच्या माध्यमातून जनजागृती केली. तर आदर्श समाज भूषण पुरस्कार देण्यात आलेले मोखाडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे, पत्रकार नामदेव ठोंबरे, पत्रकार सौरभ कामडी, मोखाडा तालुका तहसीलदार मयूर खेंगलेस, भरत गारे गुरुजी, जगदीश डहाळे पोलीस उपनिरीक्षक, सुभाष हमरे पोलीस उपनिरीक्षक, आरोग्यम हॉस्पिटल खोडाळा, कविराज खोरगडे पुरवठा अधिकारी राम मोकाशी, प्रभाकर सिंत, राजेंद्र जागले सामाजिक कार्यकर्ते, माजी सरपंच रवी धिंडा, चित्रकार भरत बुधर, सामाजिक कार्यकर्ते नामदेव गुहे, डॉक्टर सचिन रेडे, डॉक्टर पूजा गोलवड, डॉक्टर कोमल कोरडे, शिरसगाव अंगणवाडी सेविका चंद्रकला देवचंद जाधव, सामाजिक कार्यकर्ते उमाकांत हांबरे व या कार्यक्रमास आलेले प्रल्हाद कदम, डॉक्टर मिठाराम कडव, मोखाडा पंचायत समिती सदस्य आशा झुगरे, सरपंच एकनाथ दरोडा तसेच कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला, पुरुष व मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. पाहुयात सविस्तर.